अशा प्रकारची अंड्याची ग्रेव्ही बनवून तुम्ही चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता किंवा मुलांना पावा बरोबर सुद्धा देऊ शकता, इतकीही छान होते. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आज मी थोडी वेगळी रेसिपी बनवणार आहे. ही रेसिपी तुम्ही मुलांना नाश्त्यालाही बनवून देऊ शकता किंवा चपाती भाकरी बरोबरही बनवून खाऊ शकता. मुलं सारखी म्हणायला लागली की रोज एकसारखी रेसिपी बनवू नको, तेच तेच खाऊन कंटाळा येतो. तर आज मी थोडंसं वेगळं बनवणार आहे. तर इकडे गॅसवर मी हा तवा तापत ठेवते. तुमच्याकडे जर कोणताही तवा असेल किंवा जुना तवा असेल तो घेतला तरी चालेल. हा माझा ढोशांचा तवा आहे. तर गॅसवर आधी गरम करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय, चार हिरव्या मिरच्या, थोडी ओली कोथिंबीर, एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतलाय. तर यामध्ये चवीला मीठ, थोडी हळद, तर हे मिक्स करून घेऊया आधी. आणि ही रेसिपी बनवायला जास्त काही साहित्य लागत नाही, आपल्याकडे जे घरात असतं ना त्या साहित्यामध्येच ही रेसिपी होते आणि करायला तर एकदम सोपी आहे. आता हे मिक्स करून झालंय. त्यामध्ये ही मी तीन अंडी घेतली आहेत, ती यामध्ये आता फोडून घालूया. अंडी ताजीच आहे तरी पण मी या वाटीमध्ये फोडून बघते. असं हे दुसऱ्या वाटीमध्ये फोडून बघितलं तर आपल्याला कळतं, खराब असेल तर आपण फेकून देऊ शकतो. तर आता हे एक एक अंड करून मी यामध्ये फोडून टाकते. आता ही अंडी आणि सगळं हे चांगलं फेटून घ्यायचं. तर आता ही रेसिपी बनवण्यासाठी मी हा ऑडीचा इकोबेक पेपर वापरणार आहे. त्यामुळे काय होईल, जे बनवणार आहोत ते करपणार नाही आणि व्यवस्थित होईल. हा थोडा मी पेपर मोठा घेते. पेपर मी असा या वाटीमध्ये घालून घेते. असं केल्यामुळे काय होतं, आपण जे मिश्रण ओतणार आहे ते करपणार नाही आणि चिकटणार पण नाही. तर आता हे सगळ्या वाट्यांमध्ये असा घालते पेपर. तर या वाटीमध्ये आता कागद घालून घेतले आहेत. जर तुम्ही कागदाशिवाय करत असाल तर तेल लावायचं आणि त्यामध्ये ते मिश्रण ओतायचं. तुमच्याकडे जर केकचे मोल्ड असतील तर त्यामध्येही तुम्ही बनवू शकता. तर आता हे मिश्रण जे मी फेटून घेतलंय, फुल भरून ओतायचं नाही, अर्धी वाटीच ओतायचं.
तर इकडे तवा चांगला तापलेला आहे. तर आता मी स्लो गॅसवर हा तवा तापत ठेवला होता. तर या वाट्या आता या तव्यावर ठेवून घ्यायच्या अशा, आणि आता त्यावर हा मी टोप ठेवते, म्हणजे ते वाफेने पटकन तयार होईल, वाफेने पटकन तयार होईल. आणि हे मीडियम गॅसवर दहा मिनिटं ठेवायचं. पाच मिनिटं झाल्यावर एकदा उघडून बघायचं, झालं नसेल तर अजून पाच मिनिटं ठेवून द्यायचं, म्हणजे जवळजवळ दहा मिनिटं हे व्हायला लागतात, जास्त उशीर लागत नाही. तर आता मी एकदा उघडून बघितलं होतं, आता दहा मिनिटं झाली आहे. तर हे आपलं तयार झालंय. बघा किती मस्त फुगून आलंय आणि व्यवस्थित झालंय आणि कच्चं सुद्धा राहिलेलं नाही. जर तुम्हाला तसं वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये सुरी घालून चेक करायचं, म्हणजे आपल्याला कळतं कच्चं झालंय की चांगलं झालेलं आहे ते. तर आता हे तयार झालेलं आहे. तर या वाट्या आता मी काढून घेते. अर्धी वाटीच घातलं होतं, एकदम वाटी फुल भरून आलेलं आहे. तर घालताना लक्षात ठेवायचं, अर्धी वाटीच घालायचं, भरून घालायचं नाही. भरून घातलं तर ते बाहेर जाऊ शकतो. तुम्ही असंही खाऊ शकता किंवा मुलांना सुद्धा असं खायला देऊ शकता. तर अजून मी त्याच्या पुढे काय रेसिपी बनवणार आहे ते बघूया. तर त्यासाठी इथे मी छोटे दोन कांदे कट करून घेतले आहे, एक मोठा टोमॅटो, सात आठ बदाम आणि काजूगर. तर आता त्यामध्ये एक वाटी पाणी घालूया आणि याला शिजवून घेऊया. पाच मिनिटासाठी हे शिजवून घ्यायचं. आता पाच मिनिटं झाली आहे आणि आता हे आपलं साहित्य शिजलंय. आता गॅस बंद करूया आणि याला गार होऊ दे. तर हे आता थंड झालं आहे. तर शिजवून घेतलं की कच्चं लागत नाही आणि टेस्ट चांगली लागते. काजू बदाम असले की अजूनच चांगलं टेस्टी लागतं. तर आता याला मिक्सरला बारीक करून घेऊया. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तर इथे मी फ्राय पॅन ठेवलाय, त्यामध्ये घालूया चार चमचे तेल, अर्धा चमचा जिरं, दालचिनीचा एक तुकडा, हिरवी वेलची, हिरव्या वेलचीचा सुगंध छान येतो आणि चव पण छान लागते, दोन लवंग. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. त्यामध्ये घालूया एक चमचा आलं लसूणची पेस्ट. आलं लसूण चांगली परतून घ्यायची. आणि आता ही जी आपण पेस्ट बनवून घेतली आहे, कांदा, टोमॅटो, काजू, बदाम, तीही या तेलामध्ये घालून घेऊया.
आणि आता ही पेस्ट चांगली तेलामध्ये परतून घ्यायची, तेल सुटेपर्यंत परतायची. आता त्यामध्ये घालूया हा मसाला. हा माझा मालवणी मसाला आहे, तुमच्याकडे कोणता असेल तो तुम्ही वापरू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. तर याला हे आता चांगलं यामध्ये मिक्स करून परतून घेऊया. चवीला मीठ. हे बघा, ग्रेव्हीला आता तेल सुटलं आहे. आता ग्रेव्ही आपली चांगली परतून झालेली आहे. तर आता मी जे शिजवून घेतलेलं पाणी होतं उरलेलं तेच यामध्ये घातलंय आणि अजून थोडंसं पाणी घातलं आणि आता हे पाणी त्यामध्ये ओतूया. असं तेल सुटलं पाहिजे. थोडंसं मी त्यामध्ये अजून पाणी घालते आणि आता ह्या ग्रेव्हीला चांगली उकळी काढूया. आता याला चांगली उकळी आली आहे. आपण आता तेलामध्ये पहिलं तर शिजवलेलं होतंच, त्यामुळे याला जास्त शिजवायची गरज नाही. उकळी आली की आपण जी अंडी बनवून घेतली आहे ती अंडी यामध्ये अशी सोडायची. रोज आपण काय करतो, अंडी उकडतो आणि त्यामध्ये सोडतो, तर त्याला काही एवढी चव लागत नाही. जर अशा पद्धतीने केलं तर ती ग्रेव्ही यामध्ये जाईल आणि हे अजून टेस्टी लागेल आणि आपल्याला काढायला सोपं जातं. तर आता हे झालंय, दोन मिनिटं आपण याला उकळी काढलेली आहे. आता गॅस बंद करूया. आता त्यावर ही थोडी कोथिंबीर घालूया. हवं तर तुम्ही देताना त्यावर एक काजूगर देऊ शकता, म्हणजे दिसायला पण चांगलं दिसतं आणि खाताना पण मजा येईल. आणि अशा प्रकारे तुम्ही अंड्याची ग्रेव्ही बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.